आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
प्राथमिक शिक्षण समिती महानगरपालिका कोल्हापूर आयोजित 72व्या आंतरशालेय क्रीडा स्पर्धा अंतर्गत सामुदायिक कवायत स्पर्धा उत्साहात पार पडल्या. मंजुलक्ष्मी प्रशासक कोल्हापूर महानगरपालिका, अतिरिक्त आयुक्त केशव जाधव यांचे प्रेरणेने व सहाय्यक आयुक्त डॉक्टर विजय पाटील, प्रशासन अधिकारी शंकर यादव यांचे मार्गदर्शनाने मनपा शाळेमध्ये शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना क्रीडा गुणांना वाव देण्यासाठी 72व्या आंतरशालेय क्रीडा स्पर्धांचे आयोजन करण्यात आलेले आहे. मनपा दत्ताजीराव माने विद्या मंदिर मैदानावर सामुदायिक कवायत स्पर्धा संपन्न झाल्या. सामुदायिक कवायत स्पर्धांमध्ये सर्वांग सुंदर व्यायाम प्रकार, डंबेल्स प्रकार, लेझिम, झांज, घुंगूर, काठी, रिंग कवायत सोबत विद्यार्थ्यांनी मानवी मनोरे सादरीकरण केले. स्पर्धेचा बक्षीस वितरण समारंभ अतिरिक्त आयुक्त केशव जाधव, सहाय्यक आयुक्त डॉक्टर विजय पाटील, सहाय्यक कार्यक्रम अधिकारी समग्र शिक्षा अभियान रसूल पाटील, शैक्षणिक पर्यवेक्षक बाळासाहेब कांबळे, विजय माळी यांचे हस्ते करण्यात आले. विजय शाळांना आकर्षक ट्रॉफी व प्रथम क्रमांक 5000, द्वितीय क्रमांक 3000, तृतीय क्रमांक 2000चे बक्षीस देण्यात आले. स्पर्धा परीक्षक कोल्हापूर हायस्कूलचे मुख्याध्यापक विवेक हिरेमठ, Maharashtra हायस्कूल क्रीडा विभाग प्रमुख विश्वास चोपडे, शा. कृ. पंत वालावलकर हायस्कूल क्रीडा विभाग प्रमुख राजेंद्र बनसोडे यांनी केले. स्पर्धा आयोजन क्रीडा निरीक्षक सचिन पांडव, संदीप जाधव, प्रकाश गावडे, राहुल बागडे, किरण माळी यांनी केले. स्पर्धेचा निकाल असा खालील: मुले विभाग प्रथम क्रमांक मनपा महात्मा फुले विद्यामंदिर फुलेवाडी, द्वितीय क्रमांक मनपा श्रीमती लक्ष्मीबाई कृष्णाजी जरग विद्यामंदिर, तृतीय क्रमांक मनपा यशवंतराव चव्हाण विद्यामंदिर. मुली विभाग प्रथम क्रमांक मनपा श्रीमती लक्ष्मीबाई कृष्णाजी जरग विद्यामंदिर, द्वितीय क्रमांक मनपा महात्मा फुले विद्यामंदिर फुलेवाडी. मुले व मुली एकत्र विभाग प्रथम क्रमांक मनपा Maharashtra मुख्य विद्यालय, द्वितीय क्रमांक मनपा छत्रपती राजाराम महाराज उर्दू मराठी स्कूल राजारामपुरी. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी स्पोर्ट्स प्रतिनिधी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.